तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहेत नाथ महाराजाच्या याच्यापाशी, मंदिरापाशी. तर आता दर्शन घेऊयात पहिलं नाही का. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, अनाथांचा नाथा तुझे नमो. रामकृष्ण हरी.
वैजू बाय स्टार वैजू बाय.
थांब थांब थांब.
थांब थांब थांब, रील्स बनवावं लागते जरा.
हा बघ मस्त लावा.
नीट भाई, नीट स्टार वाला नीट असते.
हा ओके,
एकदम मस्त लावला. बघू शकता तुम्ही, सगळ्यांना लावलेलं आहे इथं. सगळ्याला गंध लावलेलं आहे.
मस्त वाटतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा गण कसं वाटतो. आणि तुम्हाला जर लावायचा असला तर पैठणला नाथ महाराजच्या मंदिरापाशी नक्की या.
100%.
ओके. अरे भाई वातावरण कसलं झालंय आता.
ओके.
100% पाऊस पाऊस येतो काय
नाही आला तरी मग कर पाणी.
आता? पहिला एक तर उशीर झालाय, आता मला तर वाटतंय लवकर निघावत. हा आता लय गरम.
खाली लय गरम आहे.
ओय खाली कसलं पळत आहे भाई. तर गोदावरी नदी आहे मित्रांनो पुढं. थांबा 2 मिनिटं, थोडं थोडं पुढं जाऊ म्हणजे दिसेल तुम्हाला. गोदावरी नदी आहे मित्रांनो, गोदावरी नदी चा सीन.
सगळ्यात मोठी इथं पंडित राहायचे. पत्र न्यायचं असतं, तर इथून ते पत्र घ्यायला ज्ञानेश्वर महाराज
रोहित शर्मा याला घ्या ना,
मी लय मोठा फॅन आहे भाई.
घ्या ना, घ्या.
याला घ्या ना.
हा घ्या. काय म्हणू शकता व्हिडिओमध्ये?
काही नाही मग, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हा धन्यवाद धन्यवाद.
व्हिडिओ पाहत असतो तुमच्या.
ही चारी मासे कुम आहे तांदीचा काय म्हणतो
ती माशी इकडं आली काय बाय?
ते
पारगावची माशी इकडं आली.
आणणार लेखक काय बोलू शकता का व्हिडिओमध्ये?
जुनं आहे ना वाटतं ते? ते जुनं आहे ना. त्यांचं ऐकायचं काम चाललंय आता.
लेखक लेखक लेखक.
हां बोला.
आहे हे मोठे गाईड आहे सध्या आलेले.
हां
पहिले आम्हाला व्यवस्थित माहिती सांगा ते तीर्थक्षेत्राची.
तिथं ते त्यांचं घर आहे नाथ महाराजांचं.
हे फुल खुश झालाय, मी येतो इकडे येतो म्हणून.
आकाश सर त्यांना थोडी तीर्थक्षेत्राची माहिती द्या जरा.
तीर्थक्षेत्राची.
पंढरी
मोमेडियन माणूस होता तो. महाराजांच्या अंगावर त्यांनी 108 वेळेस, म्हणजे एकदा थुकला तो, महाराज गेले परत गंगेत स्नान करून आले, असं त्यांनी 108 वेळेस महाराजांच्या अंगावर थुकला. तर 109व्या वेळेस जो थुकायला आला त्यावेळेस त्यांनी म्हणजे तो स्वतः ते महाराजांच्या पाया पडला की म्हणजे मी एवढंच तुम्हाला हे केलं पण तरी तुम्ही मला त्याचं काही प्रतिक्रिया दिली नाही. तर महाराज म्हणे की तुझ्यामुळं मला पुण्य 108 वेळेस स्नान भेटला गंगेचा, तुझ्यामुळं मला ते भाग्य लागलं म्हणे.
अच्छा, ते विचारण्याची होती त्यांची त्यावेळेस. आपलं बसलं असं त्याला अजून मार्ग.
बरोबर आहे.
व्हिडिओ मध्ये घ्या ना मग त्याला, व्हिडिओ मध्ये.
चालू चालू.
घे घे, चालू केलं नाही, चालू केलं नाही.
हे रताळा तोंडाचं हे माहिती सांगत इकडे एकनाथ कोणत्या महाराज? तुकाराम महाराज.
एकनाथ एकनाथ महाराज.
एकनाथ महाराजाची माहिती सांगतोय सुटे सुटे सर. आणि हे रताळ मागून दात काढीत यार, तुला लाज बी आहे का नाही काही?
मोये मोये.
ते लोक.
रोज टाकत जायचं.
मित्रांनो फायनली मी आत्ता घरी आलेलो आहे आणि बराच वेळ लागला घरी यायला. आता वातावरण पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, बरं झालं लवकरात लवकर आलो आणि येताना एसटीने आलो. हां तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज फुल एन्जॉय केला मित्रांनो. हां तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.